nagpur जिल्हा महिला व बालकल्याण विभागातर्फे गोटाळ पांजरा इथं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला व बालकल्याण विभागाच्या प्राध्यापिका अवंतिका लेकुरवाळे यांच्या पुढाकारानं हे आयोजन करण्यात आलं होतं.
या मेळाव्यात महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम तसंच विविध क्रीडा प्रकार आयोजित करण्यात आले होते. सोबतच आजच्या काळात महिलांनी सजग राहून स्वतःची काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकड्डे, जिल्हा परिषद उपाध्यक्षा कुंदा राऊत, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे तसंच अनेक मान्यवर उपस्थित होते. तर महिला मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या.
बोठाळे ताई, माजी महिला बाल कल्याण सभापति, यह भी उपस्थित हैं। बहुत बहुत स्वागत ताई आपका। स्वागत पुनः एक बार बहुत बहुत स्वागत समस्त गांवों से। और अब मैं अनुरोध करूंगी हमारी आज की कार्यक्रम की मुख्य आयोजिका प्राध्यापिका के आमदार श्री अभिजीत भाऊ वंजारी का। ताई बर्वे, रश्मि ताई बर्वे, परिषद अध्यक्षा श्रीमती रश्मि ताई बर्वे का स्वागत करें। निमावली जी माटे, पूर्व समाज कल्याण सभापति, आतिश जी उमरे, जिला परिषद।
अ, आज मला महिला व बाल विकास कल्याण अ, यांच्यातर्फे ह्या जिल्हास्तरीय मेळावा महिला मेळाव्यामध्ये बोलवलं आहे आणि मला खूप आनंद आहे की गव्हर्नमेंट अशा पद्धतीचे इनिशिएटिव्ह घेत आहेत जिथे ते महिलांना एकत्रित करतायत, गव्हर्नमेंटच्या स्कीम्स सांगत आहेत आणि इथे हजारोंच्या संख्यांमध्ये महिला आलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे मलासुद्धा त्या अ, महिल मेळाव्याचा पार्ट होता आलं तर मी स्वतःला खूप भाग्यवान मानते. आणि अ, थेट आज मी अ, सगळ्या महिलांना भेटते आहे. हा सगळा माझा ऑडियन्स आहे, माझे लोक आहे, vidharbhaतले लोक आहे, तर मला खूप आनंद होतो आहे. Thank you.
महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी, त्यांचे वैचारिक व आर्थिक सक्षमीकरणासाठी खऱ्या अर्थाने महिलांनी घरातून बाहेर निघणे आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकणे गरजेचे आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तालुकास्तरीय महिला मेळावे संपल्यानंतर आज जिल्हास्तरीय भव्य महिला मेळाव्याचे आयोजन गोटाळ पंजरी इथे करण्यात आले होते आणि इथे महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला. यामध्ये महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, त्यांना वैचारिक प्रबोधन आणि त्यासोबतच सायबर कॅफेमधून इथे वक्ता आलेले होते. त्यांनी महिलांनी आजच्या सोशल media मध्ये त्यांना सायबर क्राईमपासून स्वतःला कसं वाचवावं यासहित त्यांच्या वैचारिक उत्थानासाठी अनेक प्रकारचे इथे वक्ते बोलावण्यात आलेले होते आणि विविध मैदानावर विविध कार्यक्रम घेण्यात आलेले आहे.
आदिवासी डांस रामटेक।
यामध्ये फुगडीपासून रस्सीखेचपर्यंत सर्व विविध आणि विविध नृत्यांपर्यंत कार्यक्रम घेण्यात आलेले आहे आणि महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे.
इसके बाद के भी सभी कलाकार तैयार रहें।